राज्यासह अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता गुरुवार पंधरा जानेवारी रोजी मतदान संपन्न होत आहे. या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वात पोलिसांचा तगडा बंदोबस्त शहरात तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून महापालिका निवडणूक मतदान प्रक्रिया पाहता अकोला पोलीस दलाच्या वतीने जवळपास दोन हजार पाचशेहून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. या अनुषंगाने बुधवारी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी यांच्या नेतृत्वात सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या ठाणेदार यांच्यासोबतच कर्मचारी व विशेष पोलीस पथक यांनी सहभाग घेतला होता. अकोला महापालिका निवडणुकीसंदर्भातील बंदोबस्तासह अकोलेकरांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी माहिती दिली. पाहूया अजिंक्य भारत न्यूजच्या प्रतिनिधी पल्लवी डोंगरे यांचा ग्राउंड रिपोर्ट.
महापालिका निवडणूक उद्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे आणि त्यासाठी अकोला पोलीस दलाने हा रूट मार्च संपूर्ण शहरातून काढलाय आणि स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अर्चितजी चांडक सर हे रूट मार्च मध्ये आहेत. ते सुद्धा संपूर्ण रूट मार्च हा चालून पूर्ण करत आहेत. आपण सध्या रूट मार्च सुरू आहे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित सर आहे. काय सांगाल, हा संपूर्ण शहरातून सुरू आहे?
हो, आमचा काल एक मोठा रूट मार्च झाला होता अ, जुने शहर दापकी रोडच्या एरियामध्ये. आज अ, खदान आणि सिव्हिल लाईन्सचा एरिया आम्ही कव्हर करत आहे. सर्वांना मकर संक्रांतीची खूप खूप शुभेच्छा. तसेच उद्या इलेक्शन आहे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा सर्वांना. अ, आम्ही विनंती करतो की बाहेर या, मतदान करा. भयमुक्त असा ही निर- अ, निवडणूकची आमची तयारी आहे. जवळपास पंचवीसशे पोलीस कर्मचारी, अधिकारी ग्राउंडवर तैनात असणार आहे. अ, बूथ बंदोबस्त, इमारत बंदोबस्त, शंभर दोनशे मीटरचा बंदोबस्त, reserve strength, Q R T, striking forces, R C P या स सर्वांचा नियोजन झालेलं आहे. आणि अ, हे जे इलेक्शन आहे व्यवस्थितपणे शांततेत पार पडेल अ, हे त्या आमची अशी अपेक्षा आहे. आणि अ, जर काही अडचण कोणाला आली, लगेच एकशे बारावर कॉल करा. तीन ते चार मिनिटामध्ये आमची तिथे बीट मार्शल तिथे पोहोचून जे काही कायदेशीर कारवाई करायची ते करतील.
धन्यवाद सर.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.